बिबट्याची दहशत उदगीरकरांमध्ये धास्ती. भुईकोट किल्ला परिसरात बिबट्याचा शोध सुरू. शुक्रवारी पहाटे 5 वाजेच्या सुमारास उदगीर शहरातील पारकट्टी गल्लीत बिबट्याचा वावर दिसून आलाय. तर अवघ्या काही मिनिटातच बिबट्या हा पारकट्टी गल्लीतील बाळू बाबूराव बागबंदे यांच्या घराच्या पत्र्यावरून घरात उडी मारून पायऱ्याद्वारे छतावर निघून गेल्याचं सीसीटीव्ही फुटेजमध्ये कैद आहे. त्यामुळे नागरिकांमध्ये धास्ती निर्माण झाली आहे. दरम्यान वन विभागाकडून उदगीरच्या भुईकोट किल्ला परिसरात बिबट्याचा शोध सुरू असल्याचे वनपाल रामेश्वर केसाळे यांनी सांगितलंय. शहरातील भुईकोट किल्ल्याजवळील परिसरात शुक्रवारी पहाटे बिबट्याचा वावर दिसून आला. शुक्रवारी पहाटे 5 वाजून 17 मिनिटांनी सदर बिबट्या हा पारकट्टी गल्लीतील बाळू बाबूराव बागबंदे यांच्या घराच्या पत्र्यावरून घराच्या अंगणात उडी मारून पायऱ्याद्वारे परत छतावर गेला. तेव्हा घराच्या छतावर बाळू बागबंदे यांच्या आई लक्ष्मीबाई बागबंदे (वय वर्ष 75) या छतावर मॉर्निंग वॉक करत असताना त्यांच्या बाजूनं बिबट्या निघून गेला. बागबंदे यांच्या घरातील सीसीटीव्ही कॅमेरामध्ये बिबट्याच्या हालचाली कैद झाल्या. लक्ष्मीबाई यांना काहीतरी मोठे जनावर बाजूनं निघून गेल्याचं दिसले. सकाळी 8 वाजता त्यांचा मुलगा बाळू झोपेतून उठल्यानंतर हा प्रकार त्यांनी मुलाला सांगितला. तेव्हा बाळू बागबंदे यांनी घरातील सीसीटीव्ही कॅमेऱ्याचे फुटेज पाहिले असता बिबट्या घरात येऊन त्यांच्या आईच्या जवळून निघून गेल्याचं सीसीटीव्ही फुटेजमध्ये निदर्शनास आलंय. या घटनेची माहिती प्रशासनाला देण्यात आली आहे. त्यानंतर तहसीलदार राम बोरगावकर, सहाय्यक वनरक्षक VG तांबे, वनपरिक्षेत्र अधिकारी वर्षा नागरगोजे, शहर पोलीस निरीक्षक अभिषेक शिंदे, वनपाल रामेश्वर केसाळे, वनपाल निलेश बिरादर, वनरक्षक नामदेव डिगोळे अंबुलगेकर आदींनी घटनास्थळी धाव घेऊन फुटेज पाहून खात्री करून घेतली. उदगीर शहरातील भुईकोट किल्ला परिसरातील वस्तीमध्ये बिबट्याचा वावर दिसून आलाय. वन विभागाचे अधिकारी व कर्मचारी, पोलीस प्रशासनाचे अधिकारी व कर्मचारी यांच्यासह परिसरातील नागरिक यांनी बिबट्याच्या शोधात किल्ला परिसरात शोध मोहीम सुरू केली आहे. भुईकोट किल्ला परिसरात मोठ्या प्रमाणात झाडी असल्यानं सदर बिबट्या कुठंतरी लपून बसला असेल अशी शंका नागरिकांमधून व्यक्त होतीये. दरम्यान किल्ला परिसरातील वस्तीमध्ये नागरिकांमध्ये बिबट्याची दहशत निर्माण झालेली आहे. वन विभागांच्या 7 पथकाकडून शोध मोहीम. उदगीरच्या भुईकोट किल्ला परिसरातील पारकट्टी गल्लीत शुक्रवारी पहाटे बिबट्याचा वावर निदर्शनास आलेला आहे. या अनुषंगानं सदर बिबट्याला पकडण्यासाठी वन विभागाच्या 5 कर्मचाऱ्यांचं एक पथक अशा एकूण 7 पथकांकडून बिबट्याचा शोध सुरू आहे. भुईकोट किल्ला परिसरातील झाडांमध्ये व किल्ल्याभोवती असलेल्या खंदकमध्ये ड्रोन कॅमेराद्वारे बिबट्याचा शोध घेण्यात येतोय असं वनपाल रामेश्वर केसाळे यांनी सांगितलंय.
बिबट्याची शोध मोहीम, रात्रीची गस्त घालणार तहसीलदार. भुईकोट किल्ला परिसरात बिबट्याचा वावर आढळून आलाय. त्यामुळे परिसरातील नागरिक भयभीत झाले. वन विभाग व पोलिसांच्या वतीनं बिबट्याचं सर्च ऑपरेशन सुरू असून त्यासाठी लागणारी सर्व यंत्रणा सज्ज आहे. शुक्रवारी रात्री व पुढे आवश्यकतेनुसार पोलीस व वन विभागाकडून रात्रीची गस्त ठेवण्यात आलेली आहे. नागरिकांनी घाबरून न जाता कुठल्याही अफवांवर विश्वास ठेवू नये. खोट्या अफवा पसरवणाऱ्या विरुद्ध आपत्ती अधिनियमानुसार कारवाई करण्यात येईल. बिबट्या आढळून आल्यास कोणीही त्याचा पाठलाग करू नये, प्रशासनास तात्काळ कळवावे असं आवाहन तहसीलदार राम बोरगावकर यांनी केलंय.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.